अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज आषाढी एकादशी आहे, ज्या एकादशीला आपण देवशयनी एकादशी असेही म्हणतो. बघा, आषाढी एकादशी ही वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींपैकी सर्वात मह महत्त्वाची आणि अत्यंत पवित्र मानली जाते. या एकादशीला आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये व्रत धरले जातात, पूजा केली जाते, उपासना केली जाते, मंत्र, स्तोत्र, होम, हवन यांसारख्या अनेक गोष्टी केल्या जातात. कारण हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी, भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि विठ्ठलांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी बघा हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये याच आषाढी एकादशीचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांच्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मकता आहे, ज्यांच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सतत आजारी आहे, कोणी काहीतरी नजर लावत आहे, काहीतरी तांत्रिक बाधा झालेली आहे, घरात क्लेश होत आहेत किंवा तुमच्या घरामध्ये बरकत नाहीये, पैसा येत नाहीये, घरामध्ये लक्ष्मीची कृपा नाहीये, तर त्या प्रत्येक व्यक्तीने आज आषाढी एकादशीला हा उपाय आवर्जून करावा. खूप नाही जमलं किंवा इच्छा असूनही काही नाही करता आलं तरीही चालेल, पण हा उपाय नक्की करा. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, तुम्हालाच दिवसभर सकाळपासून दुपार अगदी रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात हा उपाय करता येणार आहे. आपल्या देवघरात जिथे कुठे भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा विठू माऊलींची मूर्ती असेल, त्यांची प्रतिमा असेल, तर ती स्वच्छ तुम्हाला पुसायची आहे. फोटो असेल तर तो पुसा, मूर्ती असेल तर पंचामृताने स्नान घाला. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी सकाळीच पंचामृताने स्नान घातलं असेल किंवा शुद्ध पाण्याने किंवा शुद्ध दुधाने तरी स्नान घातलं असेल. बऱ्याच अगदी सत्तर ऐंशी टक्के लोकांच्या घरामध्ये सकाळपासून सेवांची सुरुवातही झाली असेल. पण ज्यांनी नाही अजूनही काही केलेलं त्यांना मी सांगेल की मूर्ती असेल तर पंचामृताने किंवा फक्त दुधाने पाण्याने छान अभिषेक घाला. फोटो असेल तर स्वच्छ पुसा. एक चौरंग घ्या, चौरंगाच्या वरती हा फोटो किंवा मूर्ती जे काही असेल ते ठेवा. त्याच्यासमोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. एक खोबऱ्याची वाटी त्याच्यामध्ये नैवेद्य स्वरूप गूळ आणि खोबरं असं तेथे ठेवा. त्याच्यानंतर उदबत्ती, गंध, अश गंध, त्याच्यानंतर फुलं, हे सगळं जसं आपण विधियुक्त पूजन करतो ना ते सगळं करून घ्या आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. यासाठी तुम्हाला लागणार आहे एक छान ग्लास. काचेचा, पितळेचा, तांब्याचा कुठलाही ग्लास तुम्ही घ्या, स्टीलचा घेतला तरीही चालेल. या ग्लासमध्ये तुम्हाला घालायचं आहे पाणी. जे पाणी आपण पितो, शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं, हे पाणी तुम्हाला ग्लास भरून घ्यायचं आहे. आता त्या चौरंगावर किंवा पाटावरती जिथे तुम्ही पूजेची मांडणी केलेली आहे तिथेच हा ग्लास खाली किंवा वरती ठेवून द्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीचं गळलेलं पान असेल ते घ्या. काल तुम्ही तुळशीची पानं तोडून ठेवलेली असेल किंवा मार्केटमध्ये आज भरपूर तुळशीची पाने विकायला आलेली असेल त्यातील एक पान घ्या. बघा, एकादशीला आपण तुळशीला हात लावत नाही किंवा एकादशीला आपण तुळशीचं पान स्वतः तोडत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा तुम्हाला पान तोडायचं नाहीये. तुळशीच्या जवळ खाली गळलेलं असेल ते पान घ्या किंवा काल तुटलेलं असेल बाजारात असेल तर ते घ्या. हे तुळशीचं पान तुम्हाला त्या ग्लासमध्ये टाकायचंय. त्या पाण्याच्या ग्लासमध्ये तुम्हाला हे पान टाकायचं आहे आणि एक चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. जी हळद आपण भाजीत वगैरे टाकतो प्युअर हळद, ही थोडी एक चिमूटभर हळद त्या पाण्यात घालायची आहे. कारण तुळशीपत्र जे <clears throat> भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करतं, तुळशीपत्र ज्यामध्ये माता लक्ष्मीचाही सास असतो, तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आणि हळद जे आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणते, हळद ती सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानले जाते. म्हणून तुम्हाला तुळस आणि हळद ह्या दोनही गोष्टी त्या ग्लासमध्ये टाकायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. आपला उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. किती? तीन वेळा. तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा. त्याच्यानंतर तुम्हाला तीन माळी तीन माळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम, तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोनही मंत्रस्तोत्रांचा जप करून झाला की त्याच्यानंतर आपला उजवा हात त्याच्यावरून काढायचा. आता हे अगोदर आपण पाणी ठेवलं होतं, मंत्र उच्चार केल्यानंतर त्याचं तीर्थ बनेल. सगळ्यात पहिले काय करायचं, त्या त्या ग्लासमध्ये असणारं जे तुळशीपत्र आहे त्या तुळशीपत्राने हे जे अभिमंत्रित केलेलं तीर्थ आहे ते घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना थोडं थोडं शिंपडायचं. चारही कोपऱ्यांना, उंबरठ्याच्या समोर, उंबरठ्यावर सगळ्या ठिकाणी शिंपडायचं, स्वतःच्या अंगावर शिंपडायचं. घरात जेवढे सदस्य असतील, तुमची आजी असेल, आई असेल, काकू असेल, सासू, तुमची मुलगी, जे कोणी असेल तुमचे भाऊ बहीण, त्या प्रत्येकाच्या अंगावर याच तुळशीच्या पाण्याने थोडं थोडं हे तीर्थ शिंपडा. राहिलेलं जे तीर्थ आहे हे प्राशन करा, म्हणजे प्या. तुम्हाला स्वतःला प्यायचं आहे आणि जे कुठले घरातले लोक आजारी असतील, ज्यांच्या पाठीमागे खूप जास्त त्रास असतील, क्लेश होत असतील, अपयश येत असतील, बरकत नसेल, पैसा येत नसेल, सतत चणचण असेल, आर्थिक चणचण असेल, तर त्या <coughs> तर त्या व्यक्तीला हे जे तीर्थ आहे ना हे आवर्जून थोडं तरी प्यायला द्या. ठीक आहे, प्रत्येकाने अगदी थोडं थोडं पिलं तरीही चालेल. बघा आता हे जे शेवटी तुळशीपत्र शिल्लक राहील ते मात्र खायचं नाही, चावायचं नाही, कारण आज एकादशी आहे. एकादशीला आपण तुळशीला म्हणजे तुळशीला सहसा आपण हात लावत नाही, त्यामुळे ते तुळशीपत्र आपल्याला ग्रहण करायचं नाही. सगळ्यांनी हे तीर्थ पिल्यानंतर जे तुळशीपत्र शेवटी शिल्लक राहील ते तुमच्याच घराच्या आजूबाजूला कुठेही मोठं एखादं झाड असेल, एखादी तुमच्याकडे छान झाडाची कुंडी वगैरे असेल तर त्या मातीमध्ये ते तुळशीपत्र जे आहे ना ते दाबून द्या, त्या मातीमध्ये ते दाबा. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यात नेहमी सकारात्मकता राहील आणि तुमचे जे काही आजारपण आहे ना ते दूर होईल. आज सर्वात मोठं महत्त्व जे आहे ते तुळशीचं आहे. आज तुळशीला खूप जास्त मान आहे. जर या पद्धतीने तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मुलांना लागलेली नजरबाधा सगळं काही अगदी एका क्षणात दूर होईल. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.